सर्वसामान्य परिवारातील वधूवरांचा विवाह पर्ल गार्डन येथे शाही पद्धतीने मोठ्या थाटात वीरेंद्र हिंगमिरे सोशल फाउंडेशन आणि सक्षम संस्थेच्या वतीने संपन्न झाला. वधूवरांसाठी तीन मजली राजवाडा पॅलेसचा डेकोरेशन, प्रत्येक पाहुण्यांना बसण्यासाठी अलिशान सोफा, प्रत्येक वधूवर स्टेजवर येण्यासाठी पारंपरिक वेशभूषेतील चालती डोली घेऊन जाणारे मावळे, 20 बाउन्सर, सगळं पाहता जणू काही एखाद्या आमदार, खासदार, मंत्री किंवा एखाद्या राजघराण्यातील विवाह सोहळा आहे का काय, असे दृश्य पाहताना सर्वसामान्य आणि वंचित वधूवरांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी यावेळी व्यासपीठावर धर्मदाय आयुक्त सुनीता कंकणवाडी, जिल्हा सहकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, All Tent Dealer Welfare Association दिल्लीचे महाराष्ट्र चेअरमन सागरबाई चव्हाण, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. वीरेंद्र हिंगमिरे फाउंडेशन आणि सक्षम संस्थेच्या वतीने यंदा सर्वसामान्य परिवारातील जोडप्यांचे सामुदायिक विवाह शाही पद्धतीने करण्यात आले. वधूवरांस शेरवानी, शालू आणि मणिमंगळसूत्र, कपाट, प्रत्येक वधू शिलाई मशीन इत्यादी घरोपयोगी वस्तू देण्यात आले. विशेष म्हणजे वधूवरांस त्यांच्या परिवारातील सदस्य चांदीच्या ताटात आणि स्वतंत्र राजवाडा सेट महाल उभा करून भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. अधिक माहिती आयोजक वीरेंद्र हिंगमिरे यांनी दिली. शनिवारी सायंकाळी पर्ल गार्डन येथे फटाक्याच्या आतिषबाजी, ढोलताशांच्या निनादाने प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वधर्मीय शाही विवाह सोहळा संपन्न झाला. वीरेंद्र हिंगमिरे सोशल फाउंडेशन व सक्षम सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्याचे हे सातवे वर्ष असून विविध सामाजिक संदेश देत 3000 वऱ्हाडी मंडळींच्या हा नयनरम्य शाही विवाह सोहळा पाहून उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाने दाद दिली. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी महापौर महेश कोठे, काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, चंद्रकांत वानकर, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, चंद्रकांत रमण शेट्टी, उद्योजक सुरेश हत्ती, शशिकांत पाटील, वीरेश उंबरजे, केटरर्स असोसिएशनचे विजयसिंग बघेल, सिद्धराम गुब्याडकर, ॲडव्होकेट भरत आकेन, विनोद जाधव, सक्षम संस्थेचे अध्यक्ष प्रशांत हिबारे, सचिन हुंडेकरी यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी वीरेंद्र हिंगमिरे सोशल फाउंडेशन अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे बोलतोय. तसंच सक्षम सामाजिक संस्था आहे. आमच्या दोन्ही संस्थेच्या वतीनं आम्ही एक सोलापुरात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा ठेवलेला आहे. त्यात आम्ही राजवाडा सेट आणि जे म्हणजे आमदार, खासदार, मंत्री लोकांचे जे लग्न असते त्याप्रमाणे आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून जे वंचित लोक आहेत त्यांना वाटतं की आपलं बी लग्न एक मोठं विवाह, शाही विवाह सोहळा व्हावं. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि वधूवर, त्यांचे पालक, आई वडील या सर्वांना 100 लोकांना चांदीचं ताट, वाटी, ग्लास, चमचा असं त्यांचं जेवणाची सेटिंग आम्ही केलेली आहे. अजून काय?